श्री स्वामी समर्थ. सतत येणाऱ्या अडचणींमुळे नाराज होऊ नकोस. आजच्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. पुढच्या क्षणाला तुझे सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, स्वामींसाठी आलास आहेस तर संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खूप खास असणार आहे. ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. अडचणीतून मार्ग काढत बाळा आज इथपर्यंत पोचलास. कोण होतं तुझ्यासोबत साथ देणारं? जरा आठव बरं. तू एकटाच राहून खंबीर इथवर आलास. खूप गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध घडल्या तुझ्या आयुष्याच्या प्रवासात, तरीही तू कधी तक्रार नाही केली. सुखदुःखाच्या सहवासात नेहमी माझ्या सोबत राहिलास. बाळा, जाणून घे तुझं दुःख काय आहे हे मला माहीत आहे. सगळे दिवस तुला सारखेच आहेत. काळजी करू नकोस बाळा, तुझे दिवस आता बदलणार आहेत. तुझ्याकडे काय होतं बाळा, कर्तृत्वाने कष्टाने तू आजचा दिवस घडवून आणला आहेस. संस्काराने घडत असतं दिव्यरत्न. मी तर आहे त्याला निमित्त मात्र फक्त. एक दार बंद झालं असलं तरी अनेक दरवाजे तुझ्यासाठी उघडले आहेत. बाळा, जो मार्ग तुझ्या हितासाठी असेल त्याच मार्गावर मी कायम तुला दिसेल. चूक नसतानाही काही वेळेस शांत राहण्याची कला प्रत्येकाला जमेलच असे नाही. तू अडचणीत असतानाही तुला एकटं सोडणाऱ्यातला मी नाही. स्वामी माऊली असे सर्व ठाई, तुझं कल्याण करण्याकरता फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, तुझी वेळ चांगली नव्हती, ज्या परिस्थितीचा फायदा अनेकांनी घेतला. तुझी वेळ आली की वाईट लोक दूर होऊन तुला दिवस चांगले येणारच आहेत. प्रत्येक सूर्योदयाला स्वामींचे नामस्मरण कर. लक्षात घे, जिथे कुंपणच शेत खात असेल तिथं शेताला दोष देऊ नकोस. तुझ्या विश्वासाला पात्र न ठरणारी माणसं तुझी असली तरी तू स्वतःला दोष देऊ नको. तू नेहमीच इतरांचा विचार करत आलास. ज्या दिवशी थोडा स्वतःचा विचार केलास त्या क्षणाला तू त्यांच्या नजरेत स्वार्थी झालास. तुमच्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल.
हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला अजून काही खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागतो. शांत रहा, संयम ठेव. जे घडलं ते वाईट होतं, पण पुढे जे घडणार आहे ते अद्भुत असणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव बाळा. तुझ्यासाठी काहीतरी लिहून ठेवलं होतं, पण तुझ्या कर्माने तू पुसून टाकलं. तुझ्या जीवनाचं प्रारब्ध होतं जे तुझ्या स्वभावाने लिहून टाकलं. विश्वास ठेवण्याआधी विचार कर. चुकीचा निर्णय घेण्याआधी विचार कर. मी कायमच तुझ्यासोबत आहे. प्रत्येक सूर्योदयाला नमस्कार करून कामाला सुरुवात कर. समजूतदारपणा कुठे खरेदी करता येत नाही बाळा, तो वेळेनुसार मिळत असतो. समजूतदारपणा यायलाही वेळेसमोर खंबीर होऊन उभं राहावं लागतं. आज हा संदेश ऐकल्यावर चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा. तुझी मनोकामना पूर्ण होणारच आहे. पुढच्या क्षणी तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. आजवर अनेक वेळा अनेक अडचणी स्वतः सोडवल्या आहेत. तुझ्याकडे ती क्षमता आहे. प्रत्येक परिस्थितीत सहज शक्य होणार आहे. बाळा, नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण आज मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. मला आनंद वाटला. तुला अडचण येणार नाही, कारण तुला माझ्या आशीर्वादाचा हात असणार आहे. तू ठरवलेली योजना पूर्ण करताना तुला माझी मदत होणारच आहे. सर्व प्रश्न सोडवून सुटत नाही तर काही प्रश्न सोडून दिले तर आपोआपच सुटणार. तुझं आजचं दुःख ही पुढच्या क्षणाला सुखात बदलणार. योग्य वेळ आली की तुला सर्व दिसेल. तू केलेल्या प्रत्येक चांगल्या कार्यात मीच असेन. तुझी वाट तू चालत राहा. तुझ्यासोबत चालायला नेहमी मी असेन. बाळा, माझं अस्तित्व निरंतर आहे. तुला योग्य वेळी जाणवणार. डोळे बंद करताच तुझी प्रार्थना मला पोहोचणार. लक्षात असू दे, संकट येऊन सुद्धा तू खचला नाहीस, खंबीर आहेस. मला समाधान वाटलं, म्हणून तर तू माझ्या सर्वात प्रिय बाळ आहेस. अशक्य आहे ते जे आजपर्यंत झाले नाही. शक्य आहे तुला जे इतरांना शक्य नाही. घडणार चमत्कार असा आज जे आजवर घडले नाही. बाळा, असा विचार करता तरी कसा? चुकीच्या गोष्टीची जाणीव नाही जरासुद्धा. तुझ्या अडचणीत तुला परमेश्वर साथ देणार तरी कसा? तू स्वतःला जेवढं ओळखत नाहीस त्याहून अधिक मी तुला जाणतो. चांगल्या मार्गाने जाणाऱ्या माझ्या बाळाला मी प्रत्येक पावलावर खरी साथ देतो. आज तू हा संदेश ऐकलास, मला समाधान मिळालं, तुला आनंद वाटला, यातच सर्व आलं.
चांगुलपणा ठेव, पण कुणी त्याचा गैरफायदा घेणार नाही हेही लक्षात ठेव. आजपर्यंत तू सगळ्यांसाठी करत आलास ना, मग मीही अखंड तुझ्यासोबत आहे हे लक्षात ठेव. चूक सुधारण्याची वेळ प्रत्येकाला मिळते, पण ज्याला कळेल तोच वळेल. वेळेत ज्याला जाणीव होणार तोच खरा चमकणार. विश्वास असेल तर स्वामी भक्त टाईप कर. तुमच्या चांगल्या कर्मावर कोणी शंका घेतली तरी हरकत नाही, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. जो स्वतःच्या आनंदासाठी इतरांचे नुकसान करतो तो माणूस म्हणून घेण्यास पात्र नाही. माणूस तोच असतो जो आपल्या स्वार्थाचा त्याग करून इतरांच्या कल्याणासाठी काम करतो आणि निदान इतरांचे नुकसानही करत नाही. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. देवावर श्रद्धा ठेवा. कोणावरही अपष्ट विश्वास ठेवू नये, कारण मीठ आणि साखरेचा रंग नेहमी सारखाच असतो. प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते, त्यामुळे बदलाला घाबरू नये. बाळा, जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईन. पण बाळा, नेहमी लक्षात ठेव, शब्दांना जितकी धार असते तितकी धार तलवारीलाही नसते. ते शब्द मनावर घ्यायचे की नाही हे मात्र तुझ्यावर अवलंबून असते. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, नीतिमत्ता साफ ठेव, काळजी करू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सदैव आनंदी राहा, सुखी राहा. माझा आशीर्वाद नेहमीच तुझ्यासोबत असणार आहे. काळजी करू नकोस बाळा, धैर्याने पुढे चालत राहा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.